जत जिल्हा सांगली येथील सागर बाहुबली कलेक्शन येथे रमजान ईद निमित्त खास ग्राहकांच्यासाठी असंख्य व्हरायटी उपलब्ध. जत जिल्हा सांगली येथील सागर बाहुबली कलेक्शन येथे रमजान ईद निमित्त खास ग्राहकांच्यासाठी असंख्य व्हरायटी उपलब्ध झाल्या असून संपूर्ण शोरूम ईद मुबारकसाठी सज्ज झालेले आहे. एक वेळ ग्राहकांनी अवश्य भेट द्या.
रमजान ईदनिमित्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पटाणीमध्ये व्हाईट आणि ब्लॅकमध्ये उपलब्ध झालेले आहे, तर एक वेळ अवश्य भेट द्या.
आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रमजान ईद निमित्त लाखो व्हरायटी उपलब्ध. शरारा, हा गरारा पॅटर्न, हे वन पीसमध्ये. ह्या वन पीसमध्ये भरपूर कलर उपलब्ध आहेत. घागरा, यामध्ये कलर पॅटर्न भरपूर उपलब्ध आहेत. हा वर्कचा घागरा आहे, यामध्ये कलर वगैरे भरपूर उपलब्ध आहेत. हा गरारा पॅटर्न, यामध्ये कलर उपलब्ध आहेत. हा घागरा आहे, जॅकेट पॅटर्न. हा शिगार पॅन्टमध्ये भरपूर भरपूर क्वालिटी उपलब्ध आहेत. हा गरारा पॅटर्न, टिकली वर्क, हँडवर्क. या प्रकारचं गरारा पॅटर्न नवीन टिकली वर्क हँडवर्क आहे. हा गरारा पॅटर्नमध्ये पायजम्याला वर्क, टिकली वर्क आहे. हा त्यावरील टॉप. हा घागरा पॅटर्न टिकली वर्कमध्ये फुल बाह्या. धन्यवाद.
नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रमजान ईदनिमित्त ड्रेस मटेरियलमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी, हे जॉर्जेटमध्ये ह्यामध्ये वेगवेगळे कलर येत आहेत.
हे त्यावरील ओढणी अडीच मीटर फुल साईज.
हे असे वेगवेगळे व्हरायटी आहेत. हे कुंदन वर्कमध्ये, ह्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे ओढणी, फुल साईज ओढणी, पूर्ण अडीच मीटरमध्ये ओढणी आहे आपल्याकडे. हे टिकली वर्कमध्ये, हे त्यावरील ओढणी, मग ह्यामध्ये असंख्य कलर उपलब्ध आपल्याकडे. हे चिकनकरीमध्ये, हे त्यावरील ओढणी, अडीच मीटर फुल ओढणी आणि ह्यात वेगवेगळे भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे जॉर जॉर्जेटमधील त्यातमध्ये दुसरा कलर, हे कॉटनमध्ये येते. ह्यामध्ये भरपूर कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमाननगर, जत. रमजान ईद निमित्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये गाऊनमध्ये अल्फाईन आणि कॉटनमध्ये फुल बाह्या गाऊन उपलब्ध आहे, तरी एक वेळ अवश्य भेट द्या.
रमजान ईद निमित्ताने आपल्याकडे रेग्युलर ड्रेसचे पण भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. लहान मुलींच्या मध्ये अनेक व्हरायटी आपल्याकडे रमजान ईद निमित्त उपलब्ध आहेत. हे बघा, हे अनेक वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये जॉकेट, हे घागरा पॅटर्न, हे लहान मुलींचे भरपूर व्हरायटी, शरारा गरारामध्ये भरपूर व्हरायटी, असे वन पीस मध्ये अनेक व्हरायटी, हे टिकली वर्क, स्टोन, कुंदन अनेक व्हरायटी उपलब्ध आपल्याकडे आहेत. हे न्यू पॅटर्न मध्ये शरारा गरारा न्यू पॅटर्न मध्ये अनेक व्हरायटी उपलब्ध उपलब्ध आहेत. रमजान ईद निमित्त आपल्याकडे अनेक व्हरायटी ऑर्गेन्झा म्हणा, कुंदन वर्क अनेक व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये कलर डिझाईन भरपूर आपल्याकडे मिळणार. आणि हे हँडवर्क मध्ये पूर्ण साडी हँडवर्क हँडवर्क केलेलं आहे, स्टोन आणि बाहेरला हे ब्लाउजला डिझाईन. आणि हे हे डिझाईन बघा पूर्ण वर्क मध्ये हँडवर्क, यामध्ये कुंदन वर्क, हँडवर्क अनेक व्हरायटी आपल्याला उपलब्ध मिळतील. हे टिकली वर्क, हँडवर्क आणि ऑर्गेन्झा पॅटर्न हेही रमजान ईद निमित्त आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे.
नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये ईद निमित्त भर व्हाईटमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. लेनन कॉटन, परत आपले Giza cotton, south cotton, paper cotton असे भरपूर व्हरायटी याच्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत. झुब्ब्यासाठी कापड कलरमध्ये आणि व्हाईटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. एक वेळ अवश्य भेट द्यावे.
नमस्कार. रमजान ईद निमित्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये शूटिंगमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध आहेत. क वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या कंपनी, वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. तरी एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार. आमच्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रमजान ईदनिमित्त लहान मुलामध्ये, मोठ्यांमध्ये, लेडीजमध्ये साड्या, मुलींच्यामध्ये ड्रेसमध्ये अशा वेगवेगळ्या नवीन व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. तरी सर्व ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट द्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.